कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील पोयनार ते फुरुस दरम्यानच्या महत्त्वाचा रस्ता सध्या वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद झालेला आहे. रस्त्यावर पडलेल्या एका भल्या मोठ्या खड्ड्यामुळे सर्व वाहनांची ये जा थांबलेली असून परिसरातील ग्रामस्थांना यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरावस्था होती, मात्र आता एका मोठ्या खड्ड्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे अयोग्य बनलेला आहे. याचा थेट परिणाम पोयनार येथे येणाऱ्या एस टी बस सेवेवरती झालेला असून ती देखील थांबवण्यात आलेली आहे. शाळकरी विद्यार्थी, नोकरदार वर्ग तसेच रुग्णांना आरोग्य केंद्रांपर्यंत पोहोचणे यामुळे मुश्किल झालेले आहे. दैनंदिन व्यवहार ठप्प झाले असून शेतकऱ्यांचा शेतीमाल बाजारात पोहोचवणेही कठीण झालेले आहे. ग्रामस्थांनी या समस्येबाबत स्थानिक प्रशासनाकडे अनेकदा निवेदनं दिली आहेत आणि रस्त्याच्या तातडीने दुरुस्तीसाठी मागणी केलेली आहे. मात्र अद्याप प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. ग्रामस्थांकडून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून वाहतुकीसाठी खुला करण्याची तीव्र मागणी केलेली आहे, जेणेकरून त्यांची गैरसोय थांबू शकेल. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन मार्ग काढणे अत्यावश्यक आहे.